आरोग्य संकल्प अभियानास उत्कृष्ट प्रतिसाद. पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त अभियान, 2134 रुग्णांनी घेतला लाभ. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवारी 15/6/2025 सकाळी 10 वाजतापासून दिनबाई विद्यालय येथे महा आरोग्य सेवा समिती यवतमाळ द्वारा आयोजित दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने उपचार व सुविधासह मोफत रोग निदान, शस्त्रक्रिया उपचार व मोफत औषधी वाटप आरोग्य संकल्प अभियान शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद लाभला असून या शिबिराचा जवळपास 2134 रुग्णांनी लाभ घेतला. या मोफत रोग निदान, शस्त्रक्रिया उपचार व औषधी वाटप आरोग्य संकल्प अभियान शिबिरात मेडिसिन तज्ज्ञ, हृदय रोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, सर्जरी तज्ज्ञ, स्त्रीरोग, अस्थिरोग, त्वचा रोग, बालरोग, कान नाक घसा, श्वसन रोग, मानसिक रोग तज्ज्ञ, न्यूरो सर्जन तज्ज्ञ, दंत व मुखरोग, युरो किडनी, कर्करोग तज्ज्ञ आदी शरीरातील विविध आजारांच्या या सर्व तज्ज्ञ डॉक्टर मंडळींनी विविध आजारांची मोफत तपासणी व उपचार करून औषधी वाटप केली. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकाच्या भोजनाची व थंडगार पाण्याची व्यवस्था शिबिर स्थळी करण्यात आली होती. 2134 रुग्णांच्या तपासणीनंतर पुढील उपचाराची आवश्यकता असलेल्या रुग्णांना त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना तारीख देऊन टप्प्याटप्प्याने दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे येथे पुढील उपचारासाठी पाठविण्यात येणार आहे. विशेष बाब म्हणजे रुग्ण व त्यांच्या सोबतच्या एका नातेवाईकाच्या येण्या जाण्याची, भोजन व राहण्याची आयोजकातर्फे मोफत व्यवस्था करण्यात येणार असून रुग्णाचे उपचार महात्मा फुले जन आरोग्य योजनेत करण्यात येणार आहे. तर योजनेत न बसणाऱ्या आजारांचे उपचार आयोजकातर्फे मोफत केल्या जाणार आहे. या आरोग्य संकल्प अभियानाच्या माध्यमातून मिळणाऱ्या वैद्यकीय सेवेबाबत रुग्ण व त्यांच्या नातेवाईकातून समाधान व्यक्त होत होते. आरोग्य संकल्प अभियानाच्या यशस्वीतेसाठी शिवसेना, युवासेना, विद्यार्थी सेना व महिला आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. धन्यवाद.
तुम्ही सर्व एका एका काउंटरवर जा, एका एका काउंटरवर जा तुम्ही. जरा वेगाने करा. महिला विभागातल्या सर्व महिलांची नोंदणी जरा वेगाने करा. गर्दी वाढत आहे.
या या, काय I card आता नाही आहे, त्याला इलाज काय नाही, तुम्ही उपयोग झाला त्याला.
नामदार संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व.